नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी काकडी पोहे बनवणार आहे. त्यासाठी आपल्याला काकडी लागणार आहे. काकडी मी स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता याची साल काढून खिसून घेते. एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण पातळ पोहे घालूया. मी काकडी खिसून घेतलेली आहे ती घालूया. एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे तो घालूया. चवीनुसार मीठ, खोबरं खिसून घेतलेलं आहे ते घालूया. ओलं खोबरं आहे. आता छानपैकी सर्व एकत्र करून घेऊया. पोहे काकडीच्या पाण्यामुळेच भिजल्या जातात, त्यामुळे दुसरं पाणी घालून भिजवायची गरज पडत नाही. तर छानपैकी हे सर्व एकत्र करून घेऊया. आता आपण फोडणी करून घेऊया. तडका पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल घालूया. त्यामध्ये मोहरी घालूया, अर्धा चमच जिरे, दोन्ही लाल मिरच्या आणि एक हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे ती घालूया. थोडेसे शेंगदाणे घालूया. छानपैकी एकत्र करून घेऊया. आणि थोडासा कढीपत्ता घालूया. आता आपली फोडणी तयार झालेली आहे. आता छानपैकी ही फोडणी आपण या पोहेवर टाकून घेऊया.
मस्त असे आपले उन्हाळ्यामध्ये थंड असा काकडीचा पदार्थ तयार झालेला आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया. झटपट असे आपले काकडीचे पोहे तयार आहेत. कधी बी करून खाता येतात. चवीला खूप छान लागते. मस्त असे आपले काकडी पोहे तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.